अंबाजोगाई तालुक्यातील बहुतांशी रस्ते मग डांबरी असो नाहीतर सिमेंट कॉन्क्रीटचे C M J S Y किंवा P M J S Y या खात्यामार्फत केली गेली. विशेष म्हणजे हे सर्व रस्ते पाच वर्षात नादुरुस्त झाली तर त्याच कंत्राटदाराने दुरुस्त करायची अशी टेंडर होताना अट असते. मुख्यमंत्री सडक योजना व पंतप्रधान सडक योजना अशी त्या योजनांची नावे आहेत. ही कामे गेल्या दहा वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून अंबाजोगाई तालुक्यात होत आहेत. अंबाजोगाई तालुक्यातील बहुतांशी रस्ते याच दोन योजनामधून झाली आहेत. आजपर्यंत कोणीही छातीठोकपणे सांगावे, या दोन योजनाचे प्रशासकीय कार्यालय कोणत्या शहरात व कोठे आहेत? याची माहिती फक्त संबंधित कंत्राटदार, अभियंते तसेच राजकीय नेते यांनाच माहिती आहे. कधीही या योजनेतून झालेल्या कामाच्या वेळी कधीच त्या खात्याचा अभियंता रस्त्यावर उपस्थित राहत नाही. गुत्तेदाराने काम करो अथवा न करो, बिले मात्र वेळेवर अदा होतात अशी माहिती मिळत आहे. अंबाजोगाई शहराच्या तथागत चौकापासून पोखरी रस्त्यावर पाणी जमा होऊन अनेक लोक जखमी झाले. या ठिकाणी पुलाची तरतूद असताना पूल का केला नाही? आहे का हिंमत कोणाची जाब विचारण्याची? अशीच काहीशी अवस्था पाटोदा ते अंजनपूर रस्त्याची झाल्याचे समजते. बीडकडील गुत्तेदाराने हे काम बोगस केल्याचीही तक्रार होत आहे. रस्ता उखडून गेलाय, मात्र दुरुस्ती होत नाही. पंतप्रधान सडक योजनेतून हा रस्ता करण्यात आल्याचे समजते. पाच वर्ष रस्ता दुरुस्तीची तरतूद असताना ना गुत्तेदार ना अधिकारी कोणीच याकडे लक्ष द्यायला तयार नाही. पंधरा दिवसात रस्ता दुरुस्त केला नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पाटोदा ते अंजनपूर रस्त्याच्या दुरुस्तीसाठी आंदोलन करण्याचा इशारा रत्नदीप सरोदे यांनी दिला आहे. बघूया आता या संदर्भात काय भूमिका घेतली जाते.